थोड्याच वेळात मात्र हा मैदान खचखच भरलेला दिसेल आपल्याला. टाके
मोबाईल लाईव्ह गेलो होतो.
अजून एक, अजून एक डॉट बॉल. फोकस करा युट्यूबवर, इथं ट्रॉफी आलेली आहे, दोन्ही ट्रॉफी आलेली आहेत मंचाकडे, तिकडे फोकस करावे, दाखवा live मध्ये. आज जोरदार टोलावला हा शॉट. शंकर हिवाळीला मिळतो हा तिसरा विकेट. के के ससाने, हॅलो के के ससाने हे दाखवत आहे की हम भी किसी से कम नहीं.
नाही नाही, हाव हाव, ओव्हर ओव्हर.
आदित्य हॉटेलला दिलं त्याला.
आणि चार ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोर आहे एकतीस रन, पाच विकेट.
जिया.
पंजाब पंजाब खोलय के के ससानेच्या टीमनं पंजाब, आणि त्याच्यासाठी के के ससानेसाठी ही बॉलिंग शंकर हिवाळे, हा अद्भुत बॉलर, अद्भुत गेंदबाज.
मारू
भाऊ दादा आपल्याला बोलवलं आहे आणि शंकर हिवाळे कडून हा
कमी करा.
live चालू झालं.
खूपच छान ओव्हर पाहायला भेटला दर्शकांना.
चल live पाठवू का लिंक?
एक ओव्हर मात्र दोन रन तीन विकेट, दोनची इन्कॉमिनी.
हो.
खूपच छान हा शंकर हिवाळे, हा बॉलर नाही खुखार बॉलर आहे. के के ससानेची बुलंद आवाज, काही बॅटर बनून येतात तर काही बॉलर. आणि तसंच मामा इलेव्हनला खूपच छान एक बॅट्समॅनची गरज इथं कमी महसूस
ऋतिक डी.
हां,
होतीये, त्यांच्या कोचची कमी महसूस होतीये आणि त्यांना आले आगमन झाले.
ऋतिक डी.
Lucky card of the Mama eleven यांचं आगमन झालेलं आहे. बुलेट की थर्रार आवाज में और हवा की बुलंद आवाज में मामा इलेवन के कोच का आगमन हो चुका है.
बॉलरचं नाव काय भैया?
पहिलं टाकलं ना.
और निराशाजनक स्कोर देखिए, निराशाजनक
रॉयल
टाकू नको इकडे घुसे त्याला.
उनके चेहरे पर एक नहीं खुशी है. वाह, या असा कोच पाहिजे.
हा.
वाह, क्या डिफेंड है, क्या डिफेंड है बॅटर का. ऋतिक डी मनोज पाटोडेचा हा डिफेंड खूपच छान टाकलेला रॉयल सचिवनी बॉल. है, क्या बात है, ये है कोच का करिश्मा, ये है कोच का करिश्मा, ये है कोच का करिश्मा. और कोच आते ही बाउंड्री बाहर. ये लकी कार्ड, ये मामा इलेव्हनचा लकी कार्ड आहे इथं आलेला.
मालूम भाई मार खाता है कोण डिफेन्स.
आणि ते एका बरोबर हा मनोज पाटोळेनी पटकावला षटकार. कोई जादू मात्र जादू अशीच काही आहे. हे मामा इलेव्हनची काहीतरी निंबू वगैरे आणलाय किचन मध्ये मामा इलेव्हनच्या कोचने.
खूपच छान. आणि फुल सपोर्ट. हो, क्या बात है. हो वा मनोज पाटोळे, त्या स्ट्राईकला जाऊन बॉल आणण्याचा प्रयत्न मनोज पाटोळेचा. खूपच चांगला टाकलेला हा बॉल आणि निराश होत आहे मनोज पाटोळे. ते हा बॉलचा फायदा घेऊ नाही शकले.
लाड्या कुठं उभा आहे लाड्या? ती ती लाईन धर.
आणि या मनोज पाटोळे अजून मारलेला हा शॉट.
अरे मारायला काय आला यार?
हो, रननी रनआउटचा चान्स होता पण चुकले मात्र रनआउट पासून.
त्या लाड्या मारा नको सांगू.
खूप छान बॉलिंग पाहायला भेटतीये
सचिन भाई चांगलं नाही पा, याला लई एज उडा लागली.
रॉयल सच्चू कडून. सच्चूचा हा खूपच छान बॉल, रनआउट चान्स होता के के ससानेला, मात्र चुकले ते. अजून एक रॉयल सच्चूचा खूप छान बॉल आणि बीट केलाय बॅटरला. What a ball, क्या बात है रॉयल सच्चू. के के ससाने दाखवत आहे की हम भी किसी से कम नहीं.
भैया इसको काय आलं?
आणि स्कोरबोर्डची धावसंख्या आहे अडतीस run,
अडतीस पाच ओव्हर.
पाच वर ना
thirty eight run, five wicket down. पाच ओव्हरच्या
चांगली टाकली तुम्ही बी.
काय म्हणलं?
समाप्तीनंतर स्कोर आहे अडतीस रन, पाच विकेट डाऊन.
तुम्ही चांगली टाकली, दोन विकेट घेतली ना. तीन घेतले. तीन घेतले.
पाच ओव्हरच्या समाप्तीनंतर
भोप्या आहे का बॉलिंगला?
हा.
स्कोर आहे अडतीस रन, पाच विकेट, पाच ओव्हर के समाप्ती के बाद.
लगा मेरा नाही यार.
आलेला देशपांडा
आज अशीच होती, सदतीस होती त्यांची.
तीस को पाच करण्याला पाच विकेट डान आहे.
ए भैया इकडे समोर नको टाकू जास्त.
आमच्याकडे उर्दू, हिंदी सगळी भाषा अवेलेबल आहे.
शॉर्टला रेडी पाहिजे.
आणि सुपला मारायचा प्रयत्न बॅट्समॅनचा. अंपायरशी वाद घालू नये, कृपया करून पाटोळेला विनंती आहे की अंपायरशी वाद घालू नये. अंपायर डिसिजन लास्ट डिसिजन राहील.
अरे यार बॅट सेट करून घेतली का यार भैया?
श्यामभाऊ, तुम्ही खेळाडू सगळे वाद घालू नका, तुमचा निर्णय द्या तुम्ही. What ball.
Batter batsman यार भैया तो. हे चांगला आहे पाय, हे चांगला आहे भैया.
बरोबर बॉल आहे गुस्सा बरोबर आहे.
हम्म.
लगातार दोन बॉल डॉट.
पण गड्डे करता राहिले ना.
हम्म.
या क्या बात है भैया, बॉलिंग बॉलिंग बॉलिंग.
काय बघायला भेटतोय हा जादू का करिश्मा आयुषकडून. लगातार तीन बॉल डॉट केले त्यांनी मनीष पाटोडेला आणि बॉल मध्ये परिवर्तन करत आहेत नेमका हर बॉलला आयुष.
हे चांगला, हे चांगला पाय, हे चांगला आहे.
आणि लगातार त्यांनी तीन बॉल हे डॉट टाकून के के ससनेला दाखवले. बाउंड्री किपर बीट करून ही बाउंड्री जात आहे आणि गॅप फ्री मध्ये आलेले आहे चौकार.
चार रन वाटतं एक्स्ट्रा मध्ये.
ए तात्या त्याला मागा घे ना तो.
या जिसका बॉल साथ नहीं देता उसका किस्मत साथ देती है, असा नजारा पाहायला भेटलेला आहे आपल्याला.
या लाड्या तू सरळ ये त्याच्यापासून, तात्यापासून.
आणि किस्मत साथ दिलेली आहे, किस्मत ने साथ दी मामा की चौकार झोली में लो मामा के कप्तान, चौकार झोली में आपके.
ते ऍक्शनच अशी आली बॉल बरोबर
हा वाईट दिसत
व्हाईट बॉल. आता शाहरुख खानची बाहेर पडलेली आहे मनोज भाऊ पाटोळे. बघितला व्हाईट बॉल.
तो बाटल्या कुठे? बाटल्या कुठे?
पंच कधीही
पाणी
तुझ्याकडे दिली.
कोणाचे ते कळून देत नाही निर्णय, जे निर्णय आहे ते भेटल.
तो तो चांगला टाक भैया.
आमचे बंधू अभिषेक खंडारे यांचं स्वागत आहे. अजून एकदा अजून एकदा पंच आणि आहे श्यामभाऊ कोटणेली. आमचे पंच एक तरफ बाबू दादा आणि एक तरफ श्यामभाऊ, नरेश भाऊ चत्तने, आकाश भाऊ कोटे, संतोष भाऊ खंडागळे, अर्जुन भाऊ टाकतोय.
ये भैया थोडं रिलॅक्स टाक.
पिऊन घ्या.
खूप छान टाकलेला हा बॉल.
लेग बाय लेग बाय
बायस केलं ना.
बाईस ते असे बिना बॅट लागायचं तुम्हाला लागायचं ते बाहेर
महिलाचा स्कोर हा वळत आहे.
लेग बाय परत देखण्यास बरोबर बॉलर
अरे भैया.
और शाहरुख खान की बाहें खुलती हुई शाम्बो घुमने की तरफ से व्हाइट बॉल. या मनोज भाऊ मनासारखं तीन वाईट आलेले आहे ओव्हर मध्ये.
खाली गोष्टी
किस्मत साथ देती है बाजीगर का.
भैया बोर्ड नको ओढू, आपल्याला डॉट करायचा आहे.
आणि धावती संख्या
कॅमेरा खोलला, चार रेषा चालू आहे झाल्या.
गाडी चालू केलं मी. गाईड नाही, कॅमेरा नाही चालू.
खूप चांगला हा गोल आणि गोल.
शेहेचाळीस शेहेचाळीस. हा, सहा ओव्हर सहा.
आयोजक आयोजक नरेश भाऊ जगताने
काय रे ना
सिमोन सिमोन
आणि अर्जुन भाऊ डाक्टर यांना विनंती आहे. आकाश भाऊ साठे, नरेश भाऊ जगताने कोणी असेल आयोजक तर त्यांना विनंती
बॉलरचं बॅट्समॅन
बॅट्समॅन सिमोन आहे ना, ते का शिमोन टाकत.
आहे की ग्राउंडवरती जे स्टेजवरती जे
बॅट्समॅन का?
हा
मित्र पोरं उभे आहेत त्यांना खाली बसवा प्लीज. निवेदन आहे भाऊ, कारण की youtube वर live प्रसारण चालतंय आपला हा मॅचचा
आणि हे कोण आहे? शंकर आहे का?
हो
आणि आवाज जातोय दादा पूर्ण. तुम्हाला विनंती आहे की हे लेकरं लेकरं वगैरे जे उभे आहेत ते आमच्या आवाजात जात नाही दादा, कृपया तुम्हाला विनंती की यांना खाली करा प्लीज.
हो
आणि धावती संख्या शेहेचाळीस रन, सहा विकेट, सहा ओव्हरच्या समाप्तीनंतर. धन्यवाद जय भाऊजी. आणि आयोजकांना विनंती करतो कृपया करून इकडे येऊन सगळ्याला खाली उतरावं ही गणेश खंदाराकडून विनंती तुम्हाला दादा.
नाही ओव्हर झाले गेम प्लॅन दिसत ना, काय म्हणणार काही एवढं
आणि आलेले आहेत नरेश जगदले मंचाकडे.
I P L मध्ये नसतं
हा.
बरोबर ग्राउंड आपल्याकडे ड्रोन नाही, ड्रोन
आणि आद्य क्रांती लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त एम पी एल दोन हजार पंचवीस season two Matang trophy tennis ball स्पर्धा.
झेंडा फडकला जातो, जाऊ द्या.
मी धन्यवाद देतो आमच्या आयोजकांचा की अर्जुन भाऊ डाक्टर, आकाश भाऊ साठे आणि संतोष भाऊ खंडागळे, नरेश भाऊ जगदले यांचा मनापासून धन्यवाद देतो की यांनी हा एवढा मोठा आव्हानासारखा हा टुर्नामेंट सीझन टू राखलेला आहे. सर्व दर्शक काना खोर नाही का, मात्र काही असो विजय मात्र समाजाची आपल्या जय लहुजी गर्वाने होता.
शुभमला दाखवायचं म्हणलं शुभम. ए शुभम,
नरेश भाऊची झलक पाहून सगळा हा डगआउट खाली होत आहे.
ए दादा शंकर थांब, प्लेअर येऊ दे.
आणि मा प्रदीप भाऊ वाघमारे समाजसेवक, कार्यक्रमाचे उद्घाटक अर्जुन
हे बॉल सरप्राईज टाकून दे त्याला.
आवाज आ रहा है.
भाऊ खोतकर, आमदार जालना विधानसभा संघ.
वेल बॉल भाई, शाबाश यार.
विराट की बल्लेबाजी भैया करता है तो खेला बल्लेबाज.
परत बॉल घेऊन तयार. सामना करतील और बाबू भैया की यहाँ पर पहली बार शाहरुख खान की बाहेर खुलती हुई और व्हाइट बॉल का घोषणा. पहिला वाईट टाकलेला आहे आणि खुश आहेत आता मनोज पाटोळे.
बोर्ड लोक येतात चार्जिंग लागत
हम्म?
लगातार वाईट और वाईट मिळत आहे त्यांच्या मनासारखं.
नाही रे, चार्जिंग राहू दे.
यार शाबाश यार.
व्हाईट बॉल आता हे पण
तर लावून ठेवा.
लावतो थांब. दाखव आधी.
बॉलिंग दादा,
आणि डॉट बॉल.
दादा एखादा येऊ दे ना.
परत वापसी केली शंकर हिवाळेनी, व्हाईट टाकून आपली लाईन चेंज लाईन चेंज केली आणि
अरे बॉल खेळता नाही आले तर काही चालतंय ना त्यांचे. ए टाक भाऊ, एक बॉल टाकून दाखव. एवढ्या मोठ्या प्रीमियर लीग खेळतो औरंगाबाद मध्ये. चल वेल बॉल, वेल बॉल दादा, शाबाश यार.
हम्म.
चल वेल बॉल दादा, शाबाश यार बेटा, शाबाश. अरे खेळ रे क्या भाऊ आले दादा. अरे तरी आहे ना तो जोरात नाही टाकला.
आणि जल जोश देत आहे आपल्या
अमन लाला आहे का? अमन लाला त्याला पुऱ्या
हा हा.
मनोज पाटोळे आणि त्यांच्या पार्टनरला.
साईज सही मिडियम टाकले होते त्यानं.
हे नाही.
हा बॉल बॅटीला लागू देत नाही, त्याला टाका मिडियम फास्ट आहे त्याची.
डगआउट मधून मामा यांचे सगळे प्लेयर्स तिकडे शांतता किरण भाऊ पाटोळेच्या.
वेल बॉल बेटा, शाबाश यार.
अजून टोलालाय टोलालाय जोरदार टोलालाय हा शॉट आणि आणि बाउंड्री. खूप टाइम घेतलाय मनोज पाटोळेंनी, मात्र बाउंड्री आखरीला आलीच आली बाउंड्री आली मनोज पाटोळे करून शंकर हिवाळेला, ज्यांनी मागच्या ओव्हर खूपच छान तीन विकेट घेत टाकला होता, त्यांनी ही
तीन को चार दादा.
ए दादा चालतंय दादा, चांगला होता रे.
पहिली बाउंड्री मारली आहे मनोज पाटोळेंनी.
ए एक आहे, एक आहे. काय फिल्डिंग करायला रे?
एक रन महत्वाचा आहे रे, स्ट्राईक चेंज होऊन जाती ना, डॉट करून जातो ना ते बॉल. दादा एक जोरा देऊ दे. अरे खेळला दे, अरे खेळला दे रे बा.
आणि हा झटका मनोज पाटोडेला लागतोय झटका आणि त्यांची जागा घेतील रोहित रोकडे मैदानात उतरलेले आहेत मनोज पाटोडेची जागा घेऊन. आणि शंकर हिवाळे परत आपल्या फॉर्म मध्ये चार विकेट घेतलेले आहे आणि त्यांना मात्र एक विकेटची गरज.
हा हॅलो. बोल्ड. <laughs>
फाईव्ह विकेट हॉलला
हो.
पाच विकेट घेणारा हा पहिला खेळाडू ठरेल आपल्या या एम पी एल दोन हजार पंचवीस मध्ये.
हा हेच आहेत ते.
दादा एवढे लोक नका जाऊ.
हा हा थांब, भांडणं होईल, भांडणं होईल.
ए भैया, ए भैया, एवढे लोक नका जाऊ.
त्या फोनवर चालू आहे ना.
हे भांडणं वगैरे नव्हतं. एवढं आतमध्ये भैया, विदाउट ड्रेस, विदाउट ड्रेस आतमध्ये बाउंड्री मध्ये जाऊ नका.
हा हा.
आपल्याला किरण भाऊ ससानेकडून खूप सपोर्ट मिळाला आणि आपले आयोजक अर्जुन भाऊ धाकतोडे यांचं आगमन झालेलं आहे. आणि मला विनंती आहे दादा, वाद घालू नये. आपला समाजाचा मॅच आहे दादा हे.
इतक्यात नाही भांडणं आले ससानीची. हां, तिथं माझ्यासोबत गप्पा करत होते.
अरे समाजाचा मॅच आहे दादा आपले.
हा ते तेच
अरे दादा तुम्ही ग्राउंड मधून बाजू सरका एक बार. अर्जुन भाऊ धाकतोडे तुम्हाला विनंती आहे की
शिवम चालू यार शिव बरोबर.
आपल्या समाजाचा मॅच आहे दादा, वाद घालू नका.
क्रिक हिरोचं कसं पाठवू रे, मन करायला ते मला.
आपल्या समाजाचा मॅच आहे दादा. हे मॅच थांबलेला आहे. सेमी फायनल वन चालू आहे. आपल्याला याच्यानंतर सेमी फायनल करायचं आहे, आपल्याला फायनल करायचं आहे. आता वाद घातल्यास काय होणार?
एकच इनिंग झाली.
मला तोंड करा
तुम्ही कुठे खेळता भाऊ? तुम्ही कुठे खेळता? तुम्हाला पाहिलेलं आहे कुठेतरी.
औरंगाबादला बॉल दादा.
हा याच्यावर पाहिलं राहतो ना त्याच्यावर.
आपल्याला फुल सपोर्ट दिलेला आहे आपल्या या सगळ्या मांगांच्या वाघांनी. मी मांगांच्या सगळ्या वाघांना,
फेजरवर आलते का तुम्ही? फेजर.
हा फेदरवर खेळतो ना
लघुजीच्या
हा,
संतोष ट्रॉफी.
भक्तांना विनंती करतो की आपण नरेश भाऊ
अच्छा अच्छा.
ए दादा मध्ये मध्ये थांब ना तू.
जमतने, अर्जुन भाऊ धाकटे, आकाश भाऊ साठे, संदेश भाऊ खंडाकडे यांना सपोर्ट द्या. आपल्या मातंग समाजाला सपोर्ट करा दादा.
त्रेपन्न.
असंच चाललेलं आहे.
हा, त्रेपन्न.